मित्रांनो, डोंगर रांगामध्ये पसरलेलं धुकं, जंगलातून ओघळणारे स्वच्छ धबधबे आणि निसर्गाने सजलेली ही घाट रांगणे, याच हिरवेगार निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे kundeshwar mandir. श्रद्धा, इतिहास आणि शांततेचं अद्भुत स्थान. आज आपण जाणार आहोत प्रवास घाटातून, जंगलातून आणि निसर्गाच्या या अद्वितीय सौंदर्यातून थेट कुंडेश्वर मंदिराच्या त्या पवित्र शिखरापर्यंत. श्रद्धा आणि निसर्ग यांचा संगम जिथे होतो ते ठिकाण म्हणजे कुंडेश्वर. आजचा हा प्रवास फक्त दर्शनाचा नाही, तर आत्म्याला शांतता देणारा एक अनुभव आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन ठिकाणी आणि नवीन नवीन जागेवरती आज आपण चाललो आहोत. ती जागा आहे पुणे जिल्ह्यामध्ये असलेल्या खेड तालुक्यामध्ये असलेल्या पाईट गावाजवळ असलेलं एक छानसं सुंदर मंदिर म्हणजे kundeshwar mandir. तर मित्रांनो, आज आपण या- याच कुंडेश्वर मंदिराला जाणार आहोत. हिरवाईने नटलेल्या डोंगरावरती वसलेलं, तसेच हिरवाई आणि अध्यात्मिक या दोघांचा अप्रतिम असा संगम असलेलं हे मंदिर आज आपण पाहायला जाणार आहोत. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छानसं या मंदिराबद्दलची माहिती आणि कसं आहे हे मंदिर हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपला चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या फेसबुकला फॉलो नसेल केलं तर ते करायला विसरू नका, कारण की असेच सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर आजचा आपला प्रवास असणार आहे हा कुंडेश्वर मंदिराकडे. चला.
जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी येण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला पुण्यावरून साधारण हे अंतर जे आहे ते ऐंशी किलोमीटर इतकं आहे. तुम्ही यासाठी खेडला येऊ शकता, म्हणजेच राजगुरुनगरवरनं तुम्ही थेट पाईट या गावामध्ये येऊ शकता आणि पाईट गावाच्या शेजारीच हे kundeshwar mandir आहे. आणि जर तुम्ही मुंबईवरनं येत असाल तर मुंबईवरनं तुम्हाला हे अंतर पडणार आहे दोनशे तीस किलोमीटरपर्यंत. तर राजगुरुनगर ते पाईटपर्यंत हा रस्ता एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे तुम्ही सहज या पाईट या गावापर्यंत येऊन पोहोचता. पाईट हे तसं छोटंसं गाव आहे, परंतु खूप सुंदर असं हे गाव. कुंडेश्वरच्या प्रवासात सर्वप्रथम लागणारं ठिकाण म्हणजे पाईट गाव. छोटंसं पण गजबजलेलं हे गाव, इथली बाजारपेठ आणि रस्त्यावर दिसणारी पारंपरिक घरं आणि गावकरी यांचं आपुलकीनं बोलणं हे सगळं प्रवासाला एक वेगळीच रंगत आणतं. पाईट गावाच्या शेजारीच आहे एक अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य, म्हणजेच भामा आसखेड धरण. हे धरण म्हणजे हिरव्या डोंगरांनी वेढलेलं निळसर पाण्याचं एक अद्भुत तळं. पाण्यावर उमटणारे आकाशाचे प्रतिबिंब आणि शांततेत वाहणारी गार हवा, हा अनुभव शब्दात मावणारा नाही. प्रवासादरम्यान इथे काही वेळ थांबला तर मन अगदी शांत होतं आणि पुढच्या वाटचालीसाठी आपण नवी ऊर्जा मिळून पुढे सरकतो.
पुढे जात असताना दिशादर्शक फलक आपल्याला पाहायला मिळतात. असं वाटतं की हा रस्ता अगदी अरुंद आहे, परंतु पुढे जाऊन तो निसर्गामध्ये कधी त्याचा समावेश होतो हे कळत नाही. छोटासा वाटणारा रस्ता हा निसर्गाच्या जवळ येताच मोठा वाटू लागला.
आम्ही थांबलेलो आहे आता कुंडेश्वरच्या घाटातला निम्मा घाट उरकून, नाही छोटा घाट आहे, जास्त मोठा नाही आहे, पण तिथं थांबलेलो आहे आता आम्ही. का थांबलो आहे? कारण की वरती जायला अजून थोडा वेळ लागेल आणि तिथं पाहण्यासाठी अजून वेळ लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, सकाळी लवकर निघालो होतो, टाईमपास टाईमपास करत इथपर्यंत आलो आहे आणि त्यामुळे पोरांना लागलेली आहे भूक, त्यामुळे त्यांनी निवडलेली आहे ही जागा. तर आता इथं मस्त बघा निसर्ग आहे आणि ह्याच्यामध्ये जेवण आहे. तर आता जेवण म्हणजे काय आहे तर तुम्हाला ते दाखवतोच, परंतु मित्रांनो आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे ना मित्रांनो, अक्षरशः सांगतो इतका वारा आहे आणि इथून दिसणारा निसर्ग आहे ना अप्रतिम आहे. हे बघू शकता, तिथं आहे मंदिर, हे बघा इथं धुक्यांच्या मध्ये इथं मंदिर आहे. तर आपल्याला इथून असं वरती जायचं आहे. त्या अगोदर आपल्याला थोडंसं खायचं आहे, परंतु ह्या इथनं काय दिसतंय मित्रांनो, तर इथनं दिसतोय हा सुंदर असा डॅम, ज्याला भामा आसखेडचा डॅम म्हणतात. आणि इथं थोडंसं दिसतंय हे पाईटगाव. आणि हा नजारा मित्रांनो बघू शकताय, थोडंसं ऊन पडलंय परंतु धुकं मात्र डोंगरावरती आहे. आत्ता उतरतं का काय असं वाटतंय. तर असा हा नजारा पाहत इथं जेवण करायचं ठरवलंय. वारच वार आहे, काय बोलायचं, इतकं वारं आहे ना, असं वाटतं आत्ता वाऱ्याबरोबर उडून जातो का काय. आणि एवढ्या वाऱ्यामध्ये आता हे जेवाय बसलं. चला आता ह्यांच्याबरोबर थोडंसं खाऊ आणि लगेच पटकन पुढं जाऊ. आणि हा अजून चॅनल सबस्क्राईब नसेल करत तर करून घ्या, कारण की खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे हा. तर चला पटकन खाऊन घेतो आणि काय आणलंय ते तुम्हाला दाखवतो. पहिलं काय काय आणलंय खायला आज सुषमाने घरनं. तर हे बघा, इडली, चटणी, पेरू आणि वेपर्स, नाचो बिचो, म्हणजे वेपर्स नाचो. तर बघा, तर मित्रांनो असं खाते ते, तर मला पण तिकडे बघून खाऊशी वाटले, तर पटकन खाऊन घेतो आणि लगेच पुढं निघतो.
जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात केली. गाडी पुढे सरकत होती आणि घाटाच्या वळणदार रस्त्याने सफर अजूनच रोमांचक होत चालली होती. समोर जसजसा रस्ता दिसत होता तसतसं पसरले गेलेलं दाट धुकंही दिसायला सुरुवात झाली.
एका बाजूला उंच डोंगर आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि त्या मधोमध असलेल्या रस्त्यावरती आमची गाडी पुढे चालली होती. आणि त्या क्षणी उजव्या बाजूला दिसू लागलं एक अप्रतिम असं दृश्य, डोंगरावरून कोसळणारे धबधबे, खोल दरीत कोसळणारं पाणी, त्याचा गडगडाट आणि सभोवतालचा शांत निसर्ग, हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावं असंच होतं. मोह आवरला नाही आणि त्या ठिकाणी थोडंसं थांबण्याचा विचार केला.
तर आपण थांबलोय कुंडेश्वरला जाताना भरपूर असे नैसर्गिक नजारे आपल्याला पाहायला भेटतात. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर मस्तपैकी या वर्षाविहार करायचा असेल तर इथं बघा छोटे छोटे असे धबधबे आहे आणि खाली मोठे सुद्धा धबधबे आपल्याला पाहायला भेटतात. तर चला तुम्हाला धबधबा दाखवतो जवळचे कसे काय. आणि जर तुम्ही फॅमिली असेल तर फॅमिलीसाठी तर खरंच मस्त एक नंबर लोकेशन म्हणलं तरी चालेल, कारण की खूप सुंदर आहे, एकदम निवांत आहे. आज जरी सोमवारचा दिवस असला तरी आज बघा मित्रांनो कुठल्याही प्रकारचा रश इथं नाही आहे किंवा रविवारचा सुद्धा नसतो. त्यामुळे तुम्ही मस्तपैकी तुम्हाला जर एकांत पाहिजे असेल, तुमच्या फॅमिलीसोबत एकांत फिरायचं असेल तर हे लोकेशन हे खरंच खूप छान आहे. आणि मी तुम्हाला सजेस्ट करतो, तर तुम्हाला जर पुण्यापासून जवळचं लोकेशन जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे लोकेशन खूप सुंदर आहे. चला आपण थोडंसं जाऊन तिथला जो वॉटरफॉल आहे तो मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो छोटासा वॉटरफॉल आहे पण मस्त एन्जॉय करू शकताय. पाणी बघा एकदम स्वच्छ पाणी आहे, डोंगरावरनं येणार आहे पाणी आणि मस्तपैकी छानपैकी फॅमिली तुम्ही एन्जॉय करणार अप्रतिम असं लोकेशन आहे, सुंदर लोकेशन आहे.
धबधबा पाहून पुढे निघालो आणि मध्येच लागलं ते कळमजाईचं हे सुंदर परंतु मोडकळीस आलेलं हे मंदिर. थोडा वेळ थांबून आम्ही देवीचं दर्शन घेतलं. मंदिराच्या आजूबाजूला पर्यटकांसाठी उभारलेलं टेहळणीसाठी असलेलं हे व्ह्यू पॉईंट बघायला भेटतात. हे पाहत जस जसा घाट चढू लागतो तस तसं वाटू लागतं की जणू आम्ही स्वर्गातच प्रवेश केला आहे. कधी कडक उन्हात न्हालेलं डोकं आता पूर्णपणे हरवल्यासारखं वाटत होतं, कारण सभोवताली पसरलेलं होतं ते दाट धुक्याचं साम्राज्य. आणि बघता बघता आमची गाडी पोचली त्या निसर्गरम्य ठिकाणी, डोंगराच्या कुशीत आणि हिरव्या जंगलात विसावलेलं कुंडेश्वर मंदिराजवळ.
तर फायनली मित्रांनो पोहोचलो आहे आपण मंदिराच्या जवळ आणि बघू शकताय गाडी पार्किंग लावलेली आहे इथं. इथं पार्किंगला छोटी जागा आहे, परंतु मागं जर जास्त गर्दी असेल तर तुम्ही पाठीमागं गाडी लावून येऊ शकता. तर आता आपण आलो आहे मंदिराच्या जवळ आणि गाडी लावून झालेली आहे पार्क आणि चाललो आहे आपण आता मंदिराच्या बाजूने. तर मित्रांनो हे समोर आहे मंदिर आणि हे बघू शकताय वरनं मस्त आता धुकं आलं आहे आणि इकडं जे दिसतंय इकडं आहे गोशाळा. तर चला आता आपण पहिलं मंदिराचं दर्शन घेऊ, नंतर आपण हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करू.
नमः शिवाय.
याचा जो पाठीमागचा इतिहास असा आहे की एक कडूसून तिलीबाई डेली रोज येणार पूजेसाठी, रोज महादेवाचे बुद्ध पूजा करायसाठी वर शिखरावरती जाणार. महादेवाचं मंदिर पहिलं शिखरावरती होतं. तिला रोज येण्या जाण्याचा त्रास व्हायला लागला. ती वयस्कर झाल्यामुळं तिने देवाला प्रार्थना केली, तू खाली आला तर चांगलं होईल. मग तिला ते देव प्रसन्न झाला. देव म्हणला चालेल मी येतो खाली, फक्त तू पुढे चाल, मी पाठीमागून येतो. कशाचा आवाज आला तर पाठीमागं बघायचं नाही. ती पुढं आणि देव तिच्या पाठीमागं. ईद आल्याच्या नंतर मग आवाज आला, मग तिने पाठीमागं पाहिलं, देव इथंच थांबला आणि तिच्या ज्या पादुका ह्या इकडे आहेत तिच्या शिळा, आणि तिथं ती गुडूप झाली. आणि आता जे वर जे आहे ना स्थान पहिलं, तिथं फक्त दीपमाळ आहे आणि येण्या जाण्यासाठी ते रेलिंग केलेली आहे. वर पटेंग पर्यटन स्थळ.
किती वेळ लागतो
वीस मिनटं.
दर्शन घेतलं आहे कुंडेश्वराचं आणि इथं बघू शकताय जिम वगैरे आहे, ओपन जिम. आणि मित्रांनो गाया जे गोशाळा आहे ते तिथं आहे आणि संपूर्ण गायी वगैरे आज चरायला गेल्यात, संध्याकाळशिवाय ते काही येणार नाही, तर ते तुम्ही तिथं बघू शकताय. आणि पर्यटन निवास जे आहे ते मंदिरापासून अगदी जवळच आहे. इथंच आहे बघा, हे बघा इथं आहे ते, आता तरी सध्या बंद आहे ते. तर तुम्हाला राहायचं वगैरे असेल तर तुम्ही इथं यांना विचारपूस करून राहू शकताय. इथं आहे ती बहुउद्देशीय इमारत आहे माझ्या पाठीमागं. आणि मित्रांनो इथं शिखर म्हणजे हे जे मंदिर आहे हे पहिलं वरती होतं त्या शिखरावरती, तर तिथं जायचं असेल तर तुम्हाला रस्ता दाखवतो बरोबर मंदिराच्या पाठीमागनं वरती.
रेलिंगला पकडून तुम्ही त्या मंदिरा त्या शिखरापर्यंत जाऊ शकता.
कुंडेश्वर मंदिराचं आता जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यामुळं आता तुम्ही बघू शकताय आता मंदिर काही प्रमाणात पूर्ण झालेले आहे, परंतु गाभाऱ्याचं काम मात्र अपुरं आहे. तुम्ही या ठिकाणी स्वेच्छेने देणगी देऊ शकता. मित्रांनो, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला नक्की एक प्रश्न पडेल की या मंदिराला कुंडेश्वर असं नाव का पडलं? तर या परिसरामध्ये काही नैसर्गिक कुंड आहेत. ह्या कुंड्यांमध्ये एक छोटीशी धार सतत वाहत असते. खास म्हणजे ही धार बाराही महिने कायम तशीच राहते, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडी. याच कारणामुळे या ठिकाणाला कुंडेश्वर हे नाव प्राप्त झालं. पाण्याचा हा अखंड झरा म्हणजे जणू श्रद्धेचा आणि निसर्गाच्या कृपेचा प्रतीकच होय. याशिवाय या मंदिराच्या सभोवताल काही खास व्ह्यू पॉईंट तयार करण्यात आलेले आहे. इथून तुम्हाला संपूर्ण निसर्गाचा थ्री सिक्स्टी व्ह्यू पाहायला मिळतो. डोंगर, हिरवीगार जंगल आणि गावाचं दृश्य हे सगळं एकत्र पाहताना खरंच डोळ्याचं पारणं फिटतं. म्हणूनच कुंडेश्वर फक्त धार्मिक नाही, श्रद्धेचं ठिकाण नाही, तर ते निसर्गाच्या चमत्काराचंही दर्शन घडवणारं पवित्र स्थान आहे. तर मित्रांनो, मंदिर परिसर हा पूर्ण बघून झाला आहे आणि आम्ही सगळ्यांनी विचार करून असं ठरवलं की आपण या शिखरावरती जायचं आहे. तर आम्ही सगळेजण आता त्या शिखराच्या दिशेने निघालो आहे. पाऊस थोडासा भुरभुर आहे, तुम्ही बघू शकताय खाली थोडंसं गाळसुद्धा आहे, पूर्ण पानं पडल्यामुळं खाली थोडंसं गाळाचं प्रमाण वाढलं आहे आणि आम्ही सगळेजण आता त्या दिशेने निघालेलो आहे. तर तुम्ही जर या शिखरावरती जाण्याचा विचार करत असाल तर आम्हाला तरी असं वाटतं की आपण इथपर्यंत आलो आहे तर आपण या शिखरावरती जायला पाहिजे, पण वेळ कशी आहे त्याच्यावरती तुम्ही ठरवू शकताय. आणि आपण या शिखराच्या दिशेने आत्ता निघालेलो आहे. आत्ता आम्ही निघालो आहे त्या मुख्य डोंगराकडं, ज्याला शिखर म्हटलं जातं. खरं तर इथे एक मंदिर होतं आणि तिथे एक दीपमाळ आहे असंही सांगितलं जातं. तर त्या शिखरावर जाण्याचा रस्ता थोडासा अवघड आहे, थोडासा घसरासुद्धा आहे, पण रेलिंगची सोय असल्यामुळं त्याला धरून आपण सुरक्षितपणे वर चढू शकतो. चालता चालता हलका पाऊस चालू होता, त्यामुळे प्रत्येक पावलागणिक साहसाची एक वेगळीच मजा येत होती. जसजसं आपण वर चढतो तसतसं आजूबाजूचा निसर्ग अप्रतिम दिसू लागतो. हिरवीगार झाडं आणि धुक्याने झाकलेले डोंगर आणि मधूनच येणारा पावसाचा शिडकावा, खरंच जणू काही स्वर्गीय दृश्यच आपल्याला अनुभवायला मिळतं.
याचा आनंद घेत लहान मुलं आनंदाने वर चढताना दिसतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो उत्साह आणि आनंद खूप काही सांगून जातो. आणि सगळ्यात खास म्हणजे या शिखराचा आजपर्यंत कुणीही व्हिडिओच्या माध्यमातून तो टिपलेला नव्हता आणि आम्ही ते तुम्हाला दाखवू शकलो. हा अनुभव खरंच अविस्मरणीय होता.
रस्ता सगळा असा वगळलेला आहे, त्यामुळे कंपल्सरी आपल्याला ह्याला धरूनच जायला लागतंय वरती. अगं असं ह्याला धरून वर चढायचं. पाऊस आहे त्याच्यामुळे जास्त घसारडं आले, पण उन्हाळ्यात आलं ना जास्त घसारडं नसणार आहे. गवत पण नाही आहे, म्हणजे आत्ता गवत आहे पण उन्हाळ्यात गवत नसणार आहे. वर आलोय आता, सरकायला लागलेले, जाताना जरा गंमतच होणार आहे. कसं वाटतंय शिवराज? मच्छ मच्छ वाटतंय त्याला. ऊ आलो, पण काय नजारा आहे यार, हा अप्रतिम नजारा. सुख आहे मित्रांनो, सुख. हो या फायनली. तर मित्रांनो खरंच <laughs> जबरदस्त यार, फुल धुकं. हा तुम्ही कधीच हा व्हिडिओ बघितला नसेल कुंडेश्वरला आल्यानंतर. तर मित्रांनो तुम्हाला मी हा ही दीपमाळ दाखवतोय, ही या टॉपवरती. हा जबरदस्त. शिवराज कसं मस्त. आणि आणि हे बघा, ही याच्यासाठीच केला होता हा तास. तर मित्रांनो हे आहे दीपमाळ, ज्या ठिकाणी कुंडेश्वरचं मंदिर इथं होतं असं सांगितलं जातं. नंतरचं जे खाली मंदिर आहे ते आत्ताचं नवीन मंदिर आहे, परंतु इथपर्यंत येण्याचा जो प्रवास आहे ना मित्रांनो, आत्ता तरी या पावसाच्या ह्याच्यात खरंच खरंच रोमांचकारी आणि मस्त वाटतं. मोजून वीस मिनटं लागतात तुम्हाला वरती यायला, परंतु वरती आल्यानंतर तुमचा जितका काही थकवा असेल तो पूर्ण जाईन आणि हा नजारा तुम्हाला इथं पाहायला भेटेल. तर मित्रांनो हा जो नजारा आहे ना मित्रांनो, इथं आल्यानंतर खरं बघण्यासारखा आहे. आत्ता मात्र धुकं आहे, धुकं काही वेळाने जातंय काही वेळाने येतंय, परंतु ज्यावेळेस तुम्ही येसाल त्यावेळेस धुकं नसेल ना तर मित्रांनो खरंच भारी, एकदम भारी नजारा तुम्हाला इथं पाहायला भेटेल. आम्ही वे वाट बघतोय धुकं जायची, परंतु धुकं काय जायचं नाव घेत नाहीये. परंतु जर गेलं तर तुम्हाला नक्की इथला शॉट दाखवीन. खरंच खाली दिसणारा नजारा भारी आहे, इकडं दिसणारा डोंगर पण भारी दिसतोय. आणि जर कधी आले कोंडेश्वरला तर वरती यायला विसरू नका मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, वरती येऊन हा जो नजारा पाहणं आहे ना खरंच भारी आहे. नाद आहे.
तर मित्रांनो, आवडलं का तुम्हाला हे कुंडेश्वराचं मंदिर? आता भरपूर धुकं आहे, त्यामुळं जास्त काय तुम्हाला जास्त दिसलं नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही असाल त्यावेळेस धुकं नसेल तर तुम्हाला मस्तपैकी या आजूबाजूचा परिसर अजून पाहायला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुकला सुद्धा फॉलो करा. तर बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.